या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नाशिकमध्ये गुंडांच्या टोळ्या ह्या एकमेकांमध्ये भिडलेल्या पाहायला मिळाल्या आणि त्यांनी 15 गोळ्या त्या ठिकाणी फायर केल्या. हप्ता वसुलीसाठी वर्चस्ववादातून हा सगळा वाद झाल्याची माहिती मिळते. नाशिकच्या फर्नांडिसवाडीतील दहशतीनं यामुळे नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण आहे. कारसह गावठी कट्टे नाशिक पोलिसांनी यामध्ये जप्त केलेले आहेत. गोळीबार प्रकरणातील एका संशयिताला सुद्धा बेड्या ठोकलेल्या आहेत. रोहित डिंगम आणि त्याची गँग तसंच राहुल उज्जैनवाल आणि त्याची गँग यांच्यामध्ये क्रॉस फायरिंग झालं आणि यावेळेस पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलंय आणि कारवाई सुरू केलेली आहे. याबाबत पोलीस आता अधिक तपास करीत आहेत. गेले 2 ते 3 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाची विश्रांती पाहायला मिळाली आणि त्यामुळे शेतीच्या कामांना साहजिकच वेग आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जवळजवळ 60 ते 70% भात लावणीची कामं सध्या पूर्ण झाली असून आता शेवटच्या टप्प्यातील भात लावणीची कामं ही सुरू झालेली आहेत. यावर्षी 20 मे रोजी पावसानं हजेरी लावल्यानं कोकणातील भात पेरणी ही वेळेत झाली आहे. त्यामुळे भाताची रोपं सुद्धा लवकर काढणीला आली आणि त्यामुळे लावणीची कामं सुद्धा लवकर झालेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळतंय. आमदार संजय गायकवाड यांनी केलेल्या मारहाण प्रकरणात पोलीस योग्य ती कारवाई करतील अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. काही गुन्हे दखलपात्र असतात तर काही अदखलपात्र असतात, त्यामुळे पोलीस योग्य ती कारवाई करतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. पोलिसांनी चौकशी निश्चित केली पाहिजे, तसंच पोलीस चौकशी करतील याची मी ग्वाही देतो असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय.
निश्चित पोलिसांनी चौकशी केलीच पाहिजे. पोलीस चौकशी करतील याच्याकरता कोणी कंप्लेंट असण्याची आवश्यकता नाही आहे. त्याच्यामध्ये कॉग्निजेबल ऑफेन्स जर होत असेल तर त्या संदर्भात पोलीस योग्य कारवाई करतात. कॉग्निजेबल ऑफेन्सेस असतात, काही नॉन कॉग्निजेबल ऑफेन्सेस असतात, त्यामुळे त्या कॅटेगरीमध्ये या संदर्भातली कारवाई होईल. शेवटी फोर्स किती यूज केलाय याच्या आधारावर तो ऑफेन्स ठरतो. पोलिसांना कारवाई करू द्या, योग्य कारवाई करतील.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस mazanews.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नाशिकच्या सिडको परिसरातील कामटवाडा रोड इथं एका खासगी शाळेमधून मुलांना घरी नेऊन जाण्यासाठी आलेल्या पालकांना शाळेच्या प्रवेशद्वारासमोरच भरधाव कारनं धडक दिली. यामध्ये दोघेही गंभीररित्या जखमी झालेले आहेत. परिसरात उपस्थित असलेल्या इतर पालकांनी यावेळेस रुग्णालयात त्यांना दाखल केलं असून त्यातील एका महिलेची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. जीवघेण्या वाहतुकीमुळे इथं गतिरोधक टाकण्याची मागणी सातत्यानं होतीये, मात्र याकडे लक्ष दिलं जात नसल्याचं स्थानिकांकडून म्हटलं जात आहे. मुलांना शाळेत नेण्यासाठी किंवा आणण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात पालक येत असतात आणि इथे रस्ता ओलांडत असताना भरधाव येणाऱ्या कार चालकानं त्यांना जोरदार धडक दिली आहे आणि त्यामध्ये या दोघी जणी जखमी झालेल्या आहेत. श्रीवर्धन चतुर्वेदी या कार चालकाला यामध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्यावर अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र पालकांनी सुद्धा यावेळेस आक्रोश केला. नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानात गेलेल्या चंदू बाबूलाल चव्हाण याला सैन्यातून बडतर्फ करण्यात आलेला आहे. यानंतर चव्हाण यांनी स्वतःचं युट्यूब चॅनल काढून अपप्रचार करत सैनिकांमध्ये बंड घडवून आणण्याचा प्रयत्न सुरू केला होता आणि या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये मे महिन्यात त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यात चव्हाण याला देवळाली कॅम्प पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं गुरुवारी 10 जुलै रोजी धुळे येथील मोहडे पोलीस स्टेशन हद्दीतून ताब्यात घेतलेला आहे. रात्री 10 वाजता देवळाली कॅम्प या ठिकाणी त्याला आणण्यात आलं आणि सैन्य दलाच्या वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांविषयी चुकीची माहिती पसरवून तसंच सैनिकांना वरिष्ठांवर या संबंधी चिथावून देण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी या पोलीस ठाण्यामध्ये त्याविरुद्ध फिर्यादी गुंजाळ यांनी तक्रार दिलेली होती आणि त्यानुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.